हॅलो मित्रांनो, लव फॅमिली आणि सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
तिळगुळ घ्या,
गोड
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 बोला.
बोला. या पद्धतीने आजचा आपण ब्लॉग बनवतोय. ब्लॉगचा विशेष असा आहे की आज आहे मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या दिवशी सर्वांनी एकामेकाशी गोड बोलावे आणि आपले जे जुने संबंध आहे जर ते चुकीचे असतील ते सुधारावे, असेच माझी सर्वांना सदिच्छा. आज मी मनवा आणि मनवाची मम्मी आम्ही तिघांनी पण आज कुठला कलर घातला आहे तुम्हाला दिसतच असेल. तिघांनी पण आम्ही घातलेला आहे ब्लॅक कलर. आणि आमच्या घरी आता मकर संक्रांतीची छोटीशी तयारी चालू आहे. ओके, म्हणजे तयारी कशा पद्धतीने मनवाची मम्मी करते हे तुम्हाला आम्ही दाखवतो. मकर संक्रांतीची जी सुरुवात होते दरवाजापासून. दरवाजामध्ये मनवानी
रांगोळी काढायला पाहिजे.
लक्ष्मीचे हात तिने काढलेले आहेत मस्तपैकी. आणि नंतर सुरुवात होते, छोटासा एक सजवलेला आहे मनवाच्या मम्मीने. मनवाच्या मम्मीने आज स्पेशल काय काय बनवलं असेल हे तुम्हाला दिसतच असेल या ब्लॉगमध्ये. या ब्लॉगमध्ये स्पेशली मनवानी बनवलेलं आहे, मनवाच्या मम्मीने बनवलं आहे बनवलेलं आहे पुरणपोळ्या.
मी जाणार नाही वाच दरवाजा
काय बनवलं आहे? पुरणपोळ्या. हा, काय काय ठेवलेस ग याच्यामध्ये?
याच्यामध्ये असतो ऊस, गाजर, हरभरा, बोरं आणि वालीच्या शेंगा, वाटाणा, हे सगळं याच्यामध्ये ठेवलेलं आहे. त्या पाच वस्तू ठेवायच्या याच्यामध्ये आणि आपली सुगड पुजून घ्यायचं.
हा, का पुसतात हे सुगड? आता हे मी विचारल्यावर मनवाच्या मम्मीला हसायला आलेलं आहे.
हा, कारण हिला येत नाही.
<laughs> असं नाही आहे, मीच तुम्हाला सांगेल का पुसतात ते.
हा,
ठीक आहे, आता बघा हे बनवलेल्या मस्त मस्त विकून हे बघून तुमच्या लोकांच्या तोंडात पाणी आलेलंच असणार, कारण स्पेशली गाजरचा हलवा आणि तिळगुळचे आणि पुरणपोळ्या आणि आमचे बाप्पा आणि आमचे स्वामी समर्थ.
तोंडावर पाणी आलं. लाडू, पुरणपोळी.
आणि आमच्या डायनिंग टेबलच्या खाली एक स्पेशल आम्ही वरती एक ठेवलेलं आहे. This is our happy place.
This is our happy place.
Happy place ही एक जागा खूप छानशी एक जागा आहे. आणि आमच्या घरी आमचे तुम्हाला स्वामी दिसतीलच, हे आमचे स्वामी आहेत, सर्वांचे स्वामी आहेत. आमचे बोलू नाही शकत आपण, सर्वांचे हे स्वामी आहेत. सुखदुःखामध्ये सर्वांना साथ देणारे हे एकच आहेत, ते म्हणजे स्वामी. चला आता मनवा आणि मी तुम्हाला आम्ही गणपती स्तोत्र बोलून दाखवणार आहे. जशाप्रमाणे मी तुम्हाला म्हटलं होतं, या मकर संक्रांतीचं महत्त्व काय आहे. या मकर संक्रांतीचं महत्त्व असं आहे की आपले नूतनीकरण आणि आत्मचिंतन करांचा एक छानसा एक दिवस आहे. म्हणजे सूर्याच्या उत्तरेकडील जो प्रवास असतो हा प्रवास ज्ञानप्राप्तीचे आणि अज्ञानाच्या छायाच्या विल्हेवाटीचे प्रतीक आहे. या विल्हेवाटीचे प्रतीक आहे आणि या दिवशी एखादी व्यक्ती सर्व भूतकाळातील नाराजींना निरोप देते आणि एखाद्याच्या जीवनात सकारात्मकतेचे स्वागत करते. म्हणजे आपल्या भूतकाळातल्या ज्या ज्या छ ज्या वाईट गोष्टी आहेत, त्या सर्व वाईट गोष्टी, या दुर्गुण गोष्टी सर्व निघून जाऊन सर्व सकारात्मक म्हणजे सगळ्या चांगल्यात चांगल्या गोष्टी घडाव्या अशा या मकर संक्रांतीमध्ये आपण सर्वांना सदिच्छा देतो. आणि अशा प्रकारे हा मकर संक्रांतीचा दिवस आपला सर्वांचा खूप छानसा जावं अशी माझी इच्छा आहे. आणि सर्वांनी एका प्रकारे चांगल्या प्रकारे आणि सर्वांनी एकामेकाला तिळगुळ घेऊन गोड गोड बोलायचं आहे. आणि आज म्हटल्याप्रमाणे मनवा तुम्हाला जे काही सांगणार आहे ते आहे गणपती स्तोत्र. बोल. श्री गणपती स्तोत्र. साष्टांग नमन हे माझे गौरी पुत्रा विनायका, भक्ताने स्मराते नित्य आयु काम सातती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरं एकदंत, तिसरं कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्र, पाचवे श्री लंबोदर, सहावे विंकट, वे विघ्नराज ते ध्रुमवर्ण, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावाशी बारा तीन संध्या म्हणून नर, विघ्नपती नसे त्याला प्रभू तू सर्व सिद्धी दे. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थाला मिळे धन, पुत्राला मिळे पुत्र, मोक्षाला मिळे गती. जपती गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळी सिद्धी निसंशय. रजाने रचिले झाले संपूर्ण स्तोत्र, श्रीधराने मराठी पठणी अनुवादले. ओम ग गणपतये नम, ओम ग गणपतये नम. अशा प्रकारे मनवानी छानसं गणपती स्तोत्र बोललेलं आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, छत्रपती शिवाजी महाराज की जय. अशा प्रकारे आजचा ब्लॉग, छोटासा ब्लॉग आपण संपन्न करतोय. आणि या या दिवशी आपण सर्वांनी तिळगुळ घेऊन गोड गोड बोलायचं आहे. आणि मकर संक्रांतीच्या आमच्या सर्व यूट्यूबच्या सर्व परिवारांना सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या,
गोड गोड बोला.
धन्यवाद. आणि आमच्या चॅनलला
लाईक करा, सबस्क्राईब करा.